नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या दुपारच्या बातमीपत्रांमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत.
आमदार गणपत गायकवाड यांच्या गोळीबार प्रकरणानंतर गुंडा आणि राजकीय नेत्यांच्या संबंधांवर चर्चा होऊ लागली आहे. या प्रकरणास 2 दिवस झाले असताना खासदार श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाचा एक फोटो व्हायरल झाला आहे. पुणे शहरातील गुंड श्रीकांत शिंदे यांना शुभेच्छा देताना फोटो दिसत आहेत. खासदार संजय राऊत यांनी सुद्धा हा फोटो ट्विट केला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापलं आहे. पुण्यातील हा गुंड कोण याची विचारणा राज्य सरकारकडून पुणे पोलिसांना करण्यात आली. हा व्यक्ती पुण्यातील कुख्यात गुंड हेमंत दाभेकर असल्याचं स्पष्ट झालं आहे. त्यानंतर त्याला श्रीकांत शिंदे यांच्यापर्यंत आणणाऱ्या शिवसेनेच्या युवासेना पश्चिम महाराष्ट्र निरीक्षक अनिकेत जावळकर यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. हा लढा गरजवंत मराठ्यांचा आहे. ज्यांना गरज नाही त्यांचा हा लढा नाही. गोरगरिबांना या लढ्यातून बरंच काही मिळालं, कारण 70-80 वर्षात जे मिळालं नाही ते मराठा समाजाला या आंदोलनातून मिळालंय. आपण कधी काही खोटं केलं नाही, करणार पण नाही. मुंबईला जाण्याआधी ट्रॅप रचलेला, पण जे यशस्वी झाले नाही. शेवटचा ट्रॅप म्हणजे मुंबईत अडकवायचा का याचा विचार झाला होता. ते आपल्याला आधी माहिती पडल्यामुळे ते थंड पडले, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. मी चिकाटीने 24 तास दिवसरात्र गोरगरिबांसाठी काम करतोय. मी बाजूला झालो पाहिजे अशी काहींची इच्छा आहे. 70 वर्षात झालं नाही ते आत्ता होत आहे म्हणून श्रेयवादाची लढाई सुरू आहे. काही राजकीय पक्षांचे नेते आणि कार्यकर्ते पुढे येत आहेत. मराठा समाजाचे सुद्धा काही जळणारे नेते आहेत, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. उल्हासनगरमध्ये भाजपाचे आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदे गटाचे नेते महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला. यात महेश गायकवाड गंभीर जखमी झाले आहेत. या सगळ्यावर आजच्या सामन्याच्या अग्रलेखातून भाष्य करण्यात आलं आहे. सामनाच्या अग्रलेखातून खासदार संजय राऊतांनी मोठं भाष्य केलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना अटक करा अशी मागणी आजच्या सामनातून करण्यात आली आहे. महाराष्ट्रात गुंडांचं राज्य असल्याचंही सामनात म्हणण्यात आलं आहे. शिंदेंची चौकशी करा आणि त्यांना अटक करा असं संजय राऊतांनी सामनात म्हटलंय.